विजय असो. धैर्यशील भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रघुनाथ राजे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजीव राजे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रघुनाथ राजे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आपल्या समर्थकांसमवेत जात आहात. फलटणच्या मेळाव्यामध्ये तुमच्या समर्थकांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की आम्ही या वेळेला कोणाचंही ऐकणार नाही. आतापर्यंत रामराजे साहेब आम्ही तुमचं ऐकलं, यावेळी तुम्ही आमचं ऐका. तर हा निर्धार घेऊन हे तुमचे समर्थक निघालेले आहेत आणि तुम्ही त्यांना साथ देत असल्यामुळे त्यांचा उत्साह प्रचंड दिसून येतोय. काय सांगसाल?
ही परिवर्तनाची लाट आहे आणि अन्यायाविरोधाचा लढा आहे. जर फलटणला आम्हाला काही त्रास होत असेल तर त्याच्या विरोधात माणसं एवढी पेटत नाहीत, नाहीतर कधी हे लोकली त्रास होतो म्हणूनच माणसं पेटतात आणि जनमनाचा विचार करूनच आम्ही हे निर्णयाला आलेलो आहे.
साहेब, त्यावेळेला त्या बैठकीमध्ये आपल्या कार्यकर्त्यांनी अतिशय आक्रमकपणे वैयक्तिक अन्याय केला जातोय, निरनिराळ्या पद्धतीनं दडपण आणलं जातंय, विकासाचे खोटे वायदे केले जातात, दुजाभाव केला जातोय, अशाही व्यथा मांडल्या होत्या. या व्यथाचा हा स्फोट आहे असं तुम्हाला वाटतं का?
हा स्फोट आहे, असंतोषाचा स्फोट आहे, असंतोषाचा स्फोट आहे म्हणूनच ही माणसं अशी आलेली आहेत. माणमध्ये माणसं जुळलेली आहेत. सगळीकडे ज्या वेळेला माणसं जुळायला लागतात तेव्हा कुठंतरी प्रॉब्लेम असतो. क्रांती त्याच वेळेला घडते ज्या वेळेला प्रॉब्लेम असतो. ही क्रांती आहे.
उमेदवार उमेदवार बदलावा अशी मागणी रामराजे निंबाळकर यांनी त्यांच्या वरिष्ठांकडे केली होती, परंतु वरिष्ठांकडून त्याबाबत फारशी गंभीर दखल घेतली गेली नाही असं तुम्हाला वाटतंय का?
हो, घेतली गेली नाही. वास्तविक पाहता मित्रपक्षांना विचारणं गरजेचं होतं, पण त्यांनी विचारलंच गेलं नाही. कुणाला न विचारता ही उमेदवारी लादली गेली. निदान उमेदवारी देताना त्याला त्यांच्या तालुक्यात, स्वतःच्या तालुक्यात जनाधार आहे की नाही हे चेक करणं तर गरजेचं आहे. जर जनाधारच नसेल तर त्या उमेदवाराला उमेदवारी द्यायची आणि दुसऱ्या तालुक्यांच्या जीवावर निवडून आणायचं, ही चुकीची गोष्ट आहे.
युती धर्म पाळला जावा अशी अपेक्षा महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांकडून रामराजे साहेबांकडून कडे केली जात आहे आणि आपल्या त्यांच्या समर्थकांचा हा जो निर्णय आहे तो त्यांना भविष्यात राजकीय अडचणीत आणणारा ठरेल असं वाटतं.
शेवटी पब्लिक असेल तरच नेते असतात. जर पब्लिकच आमच्या हाताखालून सुटली तर आम्ही नेतेच राहणार नाही ना.
तेव्हा राजे तर आता आम्ही नाही आहे, आम्ही नेतेच आहोत. मग नेते जनाधार जनमताचा विचार केलाच पाहिजे. असं काय
राज्यामध्ये काहीतरी वेगळी परिवर्तनाची लाट आली असं तुम्हाला वाटतं का? कारण वातावरण एकूण एकंदर चित्र पाहता प्रचंड संतप्त प्रतिक्रिया लोक व्यक्त करताना दिसून येत आहेत.
मी राजकारणात फार ॲक्टिव्ह नसतो आणि लोकल राजकारणात फलटणपुरता मी मर्यादित आहे. तेव्हा राजकारणात महाराष्ट्रात कसली लाट आली आहे हे काय माझं विषयही नाही आणि माझं भविष्यही नाही. माझं माझा तो विषयच नाही. विषय माझा एवढाच आहे की माझ्या मातृभूमीला, माझ्या फलटणला, माणला हा आबरूदार नेता असावा. आम्हाला दबावाखाली जगायचं नाही, दबावाखाली त्रास करून घ्यायचा नाही किंवा कोणी पोलीस स्टेशनचं राजकारण करायचं, अधिकाऱ्यांना हाताशी धरून राजकारण करायचं. वाटेल तसे लोक एका केसवरून बडतर्फ केले जातात, तडीपार केले जातात. हा सगळा विषय फार विचित्र आहे. लोकांच्यावर अन्याय केला जातो आणि सरकारी यंत्रणा त्याच्यात कम्प्लिटली सामील आहे, हे मला मोठ्या खेदाने म्हणावंसं वाटतं.
फलटण
पोलीस स्टेशन मेन म्हणजे पोलीस स्टेशन आणि रेव्हेन्यू खातं, या सगळ्या लोकांचा अत्यंत त्रास आम्हाला आहे.
फलटण बारामती रेल्वे यासह अनेक पाणी पाण्याचे गंभीर प्रश्न जे वर्षानुवर्ष प्रलंबित होते ते सोडवले असा दावा रणजितसिंह निंबाळकर यांच्याकडून केला जातो. अनेक विकास कामं आम्ही आमच्या भागात केलेत असा दावा केला जातो.
रामराजांनी नीरा देवघर धरण तयार करण्यासाठी उभी हयात घालवली. एक टेंडर काढून आणलं आणि दहा पंधरा किलोमीटरचं काम झालं तर तो पाणीदार माणूस होत नाही. जो हयात घालवतो आणि त्या ठिकाणी ते धरण उभं करतो, मग ते विजयदादा असोत किंवा रामराजे यांच्या प्रयत्नातून ही धरणं उभी राहिलेली आहेत आणि हे पाणी आलेलं आहे. त्यांचा स्वतःचा कारखाना देखील ज्या ठिकाणी उभा आहे ते देखील पाणी रामराजांनीच आणलेलं आहे आणि ते काळं त्यांनी केलंय. पंधरा गावात पाणी काळं झालंय. विषय असा आहे की पिण्यासाठी पाण्याची पाळी सोडली गेली होती, त्यांनी स्वतःचे तलाव भरून घेतले. या गोष्टी अशा चालू शकत नाहीत. माझी पण सांगवीत जमीन आहे, टेलला माझी जमीन मी शेवटची भिजवतो. माझा ऊस भिज भिजला खराब झाला तरी मला चालतं, पण तो जनतेचा भिजवला जायला पाहिजे ऊस, हे मी पहिल्यांदा मानतो. फक्त अधिकाऱ्यांना हाताशी धरून जनतेच्या तोंडातला घास काढून घेणं कितपत योग्य आहे?
इथून पुढची काय भूमिका?
आमचं ठरलंय, आमचं ठरलंय, आम्ही आमचा रिझल्ट देणार.
मोहिते मोहिते पाटील आणि
तुतारी.
आमचे ठरले, आमचे ठरले, रघुनाथ राजांचा, रघुनाथ राजांचा.